सर्वप्रथम तुम्हाला श्री स्वामी समर्थ. तर आता येणाऱ्या तीस तारखेला आहे गुढीपाडवा. तर आजच्या व्हिडिओमध्ये गुढीपाडव्याचा मुहूर्त आणि महत्त्व हे नक्की बघायचं आहे आपल्याला. तर चला मग व्हिडिओची सुरुवात करूया.
येणाऱ्या तीस तारखेला हा गुढीपाडवा येत आहे. तर गुढीपाडवा हा दोन शब्दापासून बनला आहे, म्हणजे गुढी म्हणजे पताका आणि पाडवा म्हणजे प्रतिपदा. या दोन शब्दापासून ही गुढीपाडवा आपण साजरा केला जातो. म्हणजे हिंदू नववर्षाच्या सुरुवात गुढीपाडव्यापासून होते. विशेषतः महाराष्ट्रात गुढीपाडव्याच्या सणाचा मोठा उत्साह पाहायला मिळतो. गुढी म्हणजे विजय पताका, म्हणजे गुढीपाडव्याच्या दिवशी मांगल्याचे प्रतीक म्हणून घरोघरी गुढी उभारण्याची परंपरा आहे.
तर या दिवशी
दोन हजार पंचवीस गुढीपाडव्याचा मुहूर्त आहे एकोणतीस मार्च रोजी आपल्याला संध्याकाळी चार वाजून सत्तावीस मिनिटांनी सुरू होणार असून ते तीस मार्च ते बारा वाजून एकोणपन्नास मिनिटापर्यंत असेल. तर ह्या तिथीनुसार आपल्याला गुढीची गुढी उभी करायची आहे. तर शक्यतो आपण सकाळी लवकर गुढी उभी करावी आणि घरी आपली जी गुढी आहे ते घरासमोर उभ्या साईडला असायचं आहे.
गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्याला लवकर पहाटे उठायचे, स्नान करायचं.
मग आपल्याला सगळं आवरून दारासमोर गुढी उभारा उभारायची आहे, त्याची पूजा करायची आहे. जे आपले काटे आहे ते स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. त्याच्यावर तांब्याचा लोटा उलटा ठेवून त्याखाली लाल पिवळे रेश भगवे रेशमी कापड आपल्याला बांधायचं आहे. फुलांच्या माळा घालायच्या आहेत, आंब्याचे पानाचे पाण्याने सजवायचं आहे. त्यानंतर आपल्याला साखरेची गाठी लावायची आहे आणि कडुलिंबाचा जे काही फाटा असतो तर ते लावायचा आहे. तर आपल्याला कडुलिंबाचा पाटा नक्की लावायचा आहे, कारण या निमित्ताने आपल्या घरासमोर जी काही फुलांचे तोरण रांगोळ्या काढल्या जातात, तर घराबाहेर बांधलेली गुढी गुढीमुळे आपले नकारात्मक शक्ती रोखली जाते असे मानले जाते. म्हणून गुढीपाडवा हा साडेतीन मुहूर्तापैकी एक असल्याने आपल्याला ते दिवसभर खूप शुभ मुहूर्त म्हणजे मानला जातो आणि तो दिवस खरंच खूप शुभ असतो. बघा, ते गुढी म्हणजे फक्त ब्र ब्रह्मध्वजच नाही आहे, तर तो विजयध्वज पण देखील मानला जातो. कारण जेव्हा श्रीराम लंकेवरून विजय मिळवून अयोध्येत परतले तेव्हा प्रजेने त्यांचे स्वागत ध्वज उभारून मोठ्या आनंदाने केले होते. म्हणजे तो म्हणजे तो दिवस म्हणजे चैत्र शुद्ध प्रतिपदेच्या दिवशी प्रभू रामांच्या चौदा वर्षाचा वनवास संपला होता, म्हणून हा आनंदोत्सव म्हणून दिवस साजरा केला जातो. ते अशामुळे पण या निमित्ताने ही आपल्या गुढी उभारण्याची प्रथा.
आहे.
गुढीपाडवा साजरा करण्याचं दुसरं दुसरं पण महत्त्व म्हणजे ब्रह्मदेवाने सृष्टी निर्माण केली तो हाच पवित्र दिवस. ब्रह्मदेवाने विश्वनिर्मिती केली आणि पाडव्याच्या दिवशीच आणि ते पुढे सत्ययुगाची सुरुवात झाली आणि म्हणूनच नूतन वर्षारंभ म्हणून चैत्र शुक्ल प्रतिपदा म्हणजेच गुढीपाडवा साजरा केला जातो. म्हणजे तो हा विश्वातील तेज व तत्व आणि प्रजापती लहरी या मोठ्या प्रमाणे उत्सर्जित होतात. यामुळे गुढीच्या माध्यमाने आपण ज्या अधिकाधिक संचित करण्याचा प्रयत्न करतो, त्यामुळे ही पण महत्त्व आहे गुढीपाडवा साजरा करण्याचा. हा गुढीपाडवा येणारा हा म्हणजे नवीन वर्षाचा असतं. मराठी महिन्यानुसार हा ही गुढीपाडवा म्हणजे नवीन वर्षाची सुरुवात असते. तर तुम्ही नवीन व्यवसाय सुरू करू शकता किंवा आपण संकल्प करू शकता की आपल्याला काय करायचं आहे काय नाही. तर आपण या गोष्टीत नवीन वर्षामध्ये आपण जे काही व्यवसाय करताल त्याला निश्चित यश मिळतं. असं म्हटलं जातं की गुढीपाडव्याच्या दिवशी चांगला शुभ मुहूर्त असतो, त्यामुळे आपल्याला घर खरेदी, गाडी खरेदी किंवा आपण चांग सोनं खरेदी असे वस्तू क लोकं करतात. ते खरंच शुभ असतं, त्याच्यामुळे लोकं ह्या दिवशी खूप छान खरेदी करतात. जे कोणी व्यवसाय करणार असेल तर त्यामध्ये खरंच प्रगती होते. तर आपल्याला एक गोष्ट आणखीन करायची आहे त्या दिवशी, म्हणजे आपल्याला स्त्रीयंत्र आणायचं आहे घरी. तर ज्या घरामध्ये स्त्रीयंत्र असते ना, खरंच त्या घरामध्ये खरंच सुख समृद्धी नक्की असते. कारण लक्ष्मी हे खूप लक्ष्मी हे स्थिर नसते, त्यामुळे आपल्या लक्ष्मीचे जे काही स्त्रीयंत्र असतं तर ते स्त्रीयंत्र म्हणजे लक्ष्मीचे आसन म्हटलं जातं. त्यामुळे स्त्रीयंत्र नक्की आणावे, कारण ते शुभ मुहूर्तावर आपण घरामध्ये स्थापना जर केली तर खरंच आपले त्याचे फलदायी नक्कीच मिळते. आणि त्या दिवशी आपल्याला त्याची प्रति प्राणप्रतिष्ठा करायची आहे स्त्रीयंत्राची, आणि प्राणप्रतिष्ठा करून आपल्याला विधियुक्त पूजा करायची आहे. त्याचं स्त्रीयंत्राची कुंकुमार्चन करायचं आहे मंगळवारी किंवा शुक्रवारी किंवा येणाऱ्या पौर्णिमाला तुम्ही कुंकुमार्चन करायचे आहे. तर कुंकुमार्चन कसे करावे हे तुम्हाला आपल्या म स्वामीच्या मठामध्ये एक पुस्तक आहे तर ते मिळून जाईल. त्यामुळे त्याच्या विधी त्याच्यानुसार आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे. त्या दिवशी आपल्याला गुढीपाडव्याच्या दिवशी रामरक्षा म्हणायला विसरायचं नाही. त्या दिवशी आपल्याला छान विधियुक्त पूजा करायची आहे. ज्या घरामध्ये गुढीपाडव्याची छान विधियुक्त सुरुवात होते ना, त्या घरामध्ये खरंच सुख समृद्धी नक्की नांदते.
अशा प्रकारे आपल्या वीस तारखेला गुढीपाडव्याच्या दिवशी खूप छान विधी फल मिळते.
आणि आपल्या जे काही कामाचं जे आहे तर त्याचं आपल्याला नक्कीच असे छान प्रसन्नताने पूजा करा आणि मनोभावे प्रार्थना करा गुढीला की आमचे नवीन येणारं वर्ष खूप छान सुख समृद्धीचं जावं आणि आमच्या घरामध्ये चांगली प्रगती हो, अशी प्रार्थना गुढीसमोर उभारून करायची आहे.
तुम्हाला.
आजची गुढीपाडव्याची आपल्या दिवशी काय करायचं आणि कशी साजरा करायचे हे तुम्हाला नक्कीच समजले असेल आणि I hope तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. आणि जे कोणी पारायण करत आहे स्वामीचं तर ते पण नक्की सांगा. तर आजचा व्हिडिओ मी इथेच थांबते आणि कसा वाटला नक्की सांगा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका.